ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
श्रीरामनवमी उत्सव समिती अंबरनाथ तसेच संस्थापक तथा माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांच्या माध्यमातून गेल्या 9 वर्षापासून हिंदू धर्मियांच्या अस्मितेचे प्रतीक असणारे राम जन्मोत्सव सोहळा अर्थात प्रभू श्री रामनवमी उत्सव निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम अंबरनाथ पूर्व केळकर सभागृह, योगायोग सोसायटी, वडवली विभाग या ठिकाणी पार पडला. तसेच हभप अरुण उमावणे यांच्यासह साथीदार परेश कामत, अक्षय गायकवाड यांनी सकाळी 10 वाजता श्रीराम जन्म कीर्तन सादर करत कार्यक्रमास सुरुवात केली. त्यानंतर दुपारी 12:30 वाजता श्रीराम जन्म सोहळा सामूहिक रामरक्षा पठण, मारुती स्रोत, अंबरनाथ अवधूत भजनी मंडळ यांच्याकडून राम जन्मोत्सव निमित्त भजन असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. तसेच श्रीराम नवमी उत्सव समिती संस्थापक स्वप्नील बागुल, अध्यक्ष तथा कार्यसेवक संदीप खारकर, खजिनदार नंदकुमार भालेराव, सचिव सुभाष काळे, उपाध्यक्ष दिवाकर राऊत, कार्यवाहक विनायक आराध्ये तसेच मार्गदर्शक सभ विवेक रामदासी यांच्या शुभ हस्ते कार्यक्रमास प्रमुख उपस्थित मान्यवरांचा श्रीफल व प्रभू श्रीराम मंदिरांची प्रतिकृती देऊन विशेष सत्कार करण्यात आला. तसेच श्रीराम भक्तांना स्वप्नील बागुल यांच्याकडून रामनवमीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
येथील सर्वांचे मनपूर्वक आभार आणि स्वागत आहे, कारण योगायोग सोसायटीमार्फत गेले 9 वर्ष आम्ही हा कार्यक्रम करत होता, पण मध्यंतरी करोना या महारोगामुळे हे कार्यक्रमात खंड झाला. आम्ही रामाला विनंती केली, प्रार्थना केली आपल्या वतीने की बाबा, हा आमचा कार्यक्रम 2 वर्ष थकलेला आहे, झालेला नाही, तर परत आम्हाला हा करायचे, तर हा करोना प्रथम होतो, असे आमच्या अंबरनाथ करावाशांतर्फे श्रीराम महोत्सव समितीच्या सर्व सभांनी विनंती केली व ती भक्ती पाहून त्यांनी यंदा आम्ही 10वं वर्ष हे करीत आहोत. त्या 10 या वर्षामध्ये मी 9 वर्षे ते बघत होतो आणि बघत होतो, या वर्षी इतकी प्रचंड रामभक्ती जमा झालेली आहे आणि याच्यासाठी सर्वस्वी आमचे स्नेही, आमचे मित्र स्वप्नील बागुल हे कधीही असो, का म्हणजे अधिकारपदावर असो, कधीही असो, या माणसाला कधीही फोन केला की हा तत्पर असतो. एवढंच नव्हे, कोणीही असे दोन नंबर देत नाही. इमर्जन्सी असली तर सांगा, नाही इतर मी व्हॉट्सअपवर बोला. माझा अनुभव आहे, अनेकांचा आमचा सुद्धा अनुभव आहे की काही झालं की स्वप्नीलला बोलवा. स्वप्नील खरा महान आहे, एज्युकेटेड आणि झालेला आहे आणि प्रथम ज्यावेळी त्यांनी फॉर्म भरला मी नगर विकासमध्ये काम करत असताना त्यांनी दाखवला होता आणि तो निवडून आला आणि नुसता निवडून आला तर प्रत्येकाच्या घरोघरी सुख दुःखाच्या वेळेला प्रथम येणारा माणूस म्हणजे स्वप्नील बागुल, याबद्दल प्रश्नच नाही. आणि ते कधीही उभे राहिले ह्या क्षेत्रात, या वार्डात, तरी कोणीही आलं तरी मी श्री रामाला विनंती करीन, मी भक्तिभावाने सांगेन की असा माणूस इथे आम्हाला कायम देऊ की जो संकटाच्या वेळेला पटकन येणारा, ॲम्ब्युलन्स असो काही असो येणारा, हे सर्व मी तो आहे म्हणून सांगत नाही. इतर जणांकडनं आम्ही विचार केला, त्याला मी अध्यक्ष होतो युगात शोधला लोकांचे आमचे विचार विनय चालायचा, तर स्वप्नील म्हटलं की कोणाचाही तक्रार नसायची आणि त्याच्या कृपेने रामाची भक्ती आणि रामाने त्याचे आशीर्वाद असल्या कारणाने हा मोठा कार्यक्रम आज संपन्न होत आहे. याचा श्रेय जरी त्याला नसलं तर ते रामाला देतो, तर रामाने त्याला बुद्धी दिलेली आहे. आणि संपूर्ण आज जे आम्ही बघतोय प्रत्यक्ष की ही जी गर्दी, हे राम भक्त आहेत, हे सर्व आपले भेदभाव, जातीभेद, धर्म विसरून सगळे येतात. आणि या जे 15 वर्ष मी या अर्जात काम केल्यामुळे सगळे ओळखतात. कारण मला निरीक्षण करावं वाटतं की इथे कोणीही भेदाभेदी ही असं काही होत नाही. हे भारतात सगळं पार्टी लोक सांगतात, परंतु ह्या ठिकाणी रामभक्ती आहे, येतात आणि सगळे लोक. आणि असंच मी रामाला विनंती प्रार्थना करेन की असा हा कार्यक्रम आता जरी 10 वर्ष झाली असेल तर हा कायम चिरंतर इथे राहतो, हीच अशी रामाकडे विनंती करतो, भक्तिपूर्वक करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
श्री रामनवमी उत्सव समिती यांच्यामार्फत गेले 9 वर्ष या योगायत सोसायटी केळकर सभागृहामध्ये रामनवमी उत्सव सुरू होता. कोरोना काळात त्याचा खंड पडला होता आणि यंदा पुन्हा 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्रांचं प्राणप्रतिष्ठा आली. त्या अनुषंगाने संपूर्ण देशात मोठ्या जल्लोषात रामनवमी उत्सव साजरा केला जातो आणि त्याच अनुषंगाने आम्ही देखील पुन्हा आमचा जो खंड पडला होता हा उत्सव आम्ही पुन्हा सुरू केला आहे आणि यावर्षी अत्यंत मोठ्या संख्येने भाविक या उत्सवात सामील झाले. त्याबद्दल मी सर्व भाविकांचे आभार मानतो. आणि जसं काळे साहेबांनी सांगितलं की कुठलंही काम करताना त्या पाठीमागे मुखात राम असायला लागतो आणि पाठीमागे लोकांचं बळ असायला लागतं. तर काळे साहेब असतील, आराध्य साहेब असतील, आमचे संदीप खारकर असतील, जे स्वतः कारसेवक आहेत, या सगळ्यांचं सहकार्य मिळाल्यामुळे हा उत्सव यावर्षी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना जय श्रीराम.
जय श्रीराम. आज केळकर सभागृह वडवली सेक्शन इथे रामनवमी निमित्त रामरक्षा आणि सुंदर एक कीर्तन झालं. त्याच्यात आता करुणाष्टकं पण होणार आहेत. रामरक्षा आणि भीमरूपी मारुती स्तोत्र या सर्वाचं उत्कृष्ट पठण, सर्व श्रीराम जयराम जय जयराम जप झाला. सर्व रामभक्तांनी याला प्रतिसाद दिलेला आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.